माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचा मोत्याचा हार करायला शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे मोती रंगीत आणि पांढरे हे दोन्ही 5 नंबरचे आहे. कात्री घेतलेली आहे. टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे. नंतर इथे कात्री आपलं सुई घेतलेली आहे आपण. सुई जी आहे 7 नंबरची आहे आणि यात दोरा ओवून घेतलेला आहे. तर आता आपण हा हार करायला शिकणार आहोत. सुरुवातीला 4 पांढरे मणी घेतलेले आहे. या चारही मण्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मण्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या मोत्यातून दोरा काढायचा आणि हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे परत आता आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. इथून दोरा निघाला, आता या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर परत इथे आता 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढला आहे, या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढू, या मोत्यातून या मोत्यातूनही दोरा काढला आणि या मोत्यातून आणि या मोत्यातून. आणि आता इथे 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे. या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता परत इथे 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आणि या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता इथे 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर आता आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून पहिले दोरा काढला, त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा काढून घ्या. त्यानंतर 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे आता आपण 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत इथे 2 रंगीत मोती घेणार आहोत. 2 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर परत 2 रंगीत मोती घेणार आहोत. 2 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. परत आपण 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर इथे 2 रंगीत मोती घेणार आहोत. 2 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, दोन्ही मोत्यातून एकदम दोरा काढला आहे. त्यानंतर परत 2 रंगीत मोती घेणार आहोत. 2 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून रंगीत मोत्यातूनच काढले, याही मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर इथून दोरा निघाला होता, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर इथे एक रंगीत, एक पांढरा आणि एक रंगीत, 3 मोती घेणार आहोत. 3 रंगीत म्हणजे एक रंगीत, पांढरा, रंगीत, या मोत्यातून दोरा आपण काढणार आहोत.
त्यानंतर परत एक रंगीत एक पांढरा मोती घेणार आहोत. एक रंगीत आणि एक पांढरा मोती घेतला आहे. या मोत्यातून दोरा काढणार, याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. तर या प्रकारे आता असं जे आहे तर आपल्याला किती करायचं आहे, पांढरा रंगीत, पांढरा रंगीत, पांढरा रंगीत आणि पांढरा या प्रकारचे आपल्याला करायचे आहे. म्हणजे पांढरे जरा 1 2 3 4 आणि रंगीत 1 2 3. आता ज्या पद्धतीत तुम्हाला हे सांगितलेलं आहे, आता याच्यानंतर हा पांढऱ्याची सुरुवात झाली तर पांढऱ्याची जे आहे ते या टाईपमध्येच तयार होईल. नंतर रंगीत जे आहे ते हे जे आहे हा प्रकार तर असे आपल्याला तयार करायचे आहे. तर हे तयार करा, त्यानंतर पुढचे जे राहील ते आपण पाहू. आता अशा रीतीने आपण ही पट्टी जी आहे ती पूर्ण करून घेतलेली आहे. आता याला असं करून आपल्याला पूर्ण असं तयार करायचं, जसं हे तयार झालं तसंच हे तयार करायचं आहे. दोरा इथून निघालेला आहे, या मोत्यातून काढायचा आहे तो दोरा. या मोत्यातून, पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून, या तिन्ही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे. या तिन्ही मोत्यातून दोरा काढला, एक पांढरा मोती घेतला आहे आणि त्यानंतर या मोत्यातूनच आपल्याला दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून एक पूर्ण राऊंड मारून द्यायचा त्याला आणि या मोत्यातून सर्वांमधून एक राऊंड मारून दिला आपण. या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ आणि आता इथे एक पांढरा मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती घेतला आणि आता या मोत्यातूनच आपण दोरा 1 2 3 तिन्ही मोत्यातून या मोत्यातून काढला दोरा. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढू आणि त्यानंतर या मोत्यातूनही आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे या पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे एक पांढरा मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती घेतला आहे आणि या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर वरचे या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून, त्यानंतर या मोत्यातून आणि आता या मोत्यातून. आणि आता इथे आपण एक पांढरा मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती घेतला, या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून काढला तर याही मोत्यातून दोरा काढू, याही मोत्यातून, या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर हा जो रंगीत मोती आहे या रंगीत मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतला आहे, या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढू, या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढला, आता या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि हा जो पुढचा रंगीत मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतला आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर पुढचा जो मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा आहे.
याच्यातून दोरा काढला, आता याच्यातून दोरा काढायचा आहे. पूर्ण फिरवूनच घ्यायचं आहे त्याला, हे लक्षात येईलच एक एक केल्यावर. आणि या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि आता पुन्हा एक रंगीत मोती घ्यायचा आहे आपल्याला. एक रंगीत मोती घेतला आहे, ह्या इथे घेतलेला आहे, या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा. त्यानंतर हा जो आहे या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढला आणि या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढला, आता या मोत्यातूनही आपल्याला दोरा काढायचा आहे. या प्रकारे आता हे दोन आपण करून दाखवले आहे कसे आहे, तर हे सगळे एकमेकाला जोडले जातील. तर त्यानंतर पुढचं जे आहे आता हे पूर्ण करा, त्यानंतर पुढचं पाहू. हे इथे दोन्ही तयार केले आहे, पण याच्यामध्ये इथे आणि इथे ॲक्च्युली इथे पांढरे मणी पाहिजे होते, ते इथे दोन्ही ठिकाणी चुकले, इथे दुरुस्त केलेलं आहे. आणि हे पाहू शकता की हे इथे बरोबर आहे, इथे सुद्धा बरोबर आहे. फक्त इथे घेताना तुम्हाला पांढरा मोती घ्यायचा आहे, इथे घेताना सुद्धा पांढरा मोती घ्यायचा आहे. तर नवीन जेव्हा तुम्ही कराल तर त्यावेळा तुम्ही लक्ष ठेवा. आता हे जे दोन आपण तयार केलेले आहे ते जोडायचे आहे. तर दोरा इथून मधून काढला आहे या चार मोत्यांच्यामधून. त्यानंतर हे जोड मोती घेतलेले आहे, एक घेतला जोड मोती, एक मोठा घेतला, एक जोड मोती घेतला. आणि आता आपल्याला याला जोडायचं आहे, तर याच्यामधूनच घ्या. त्यानंतर आता हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता तो जो आहे आतमध्ये या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू, या मोत्यातूनही दोरा काढू आणि आता तो पक्का करून घेऊ.
तर आता हे आपलं हार जो आहे हा छोटा केलेला आहे. तुम्हाला जर वाटेल तर तुम्हाला मोठासुद्धा हार तयार करता येईल. आणि याला इथे दोरा बांधून घेऊ शकता तुम्ही. या प्रकारे आपण हा हार तयार केलेला आहे. तुम्हाला जर हा हार आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.